आणि पाठीमागून जाऊन तहसीलदार साहेबांना फोन करून सांगणार की तुम्ही हा रस्ता होऊन देऊ नका आणि त्यांच्या तोंडावर सांगणार की तुम्ही हा रस्ता करा. अशा पद्धतीचं या ठिकाणचं वातावरण आहे. तर आपल्याला बाकी इथं बसलेल्यांच्या समस्या काहीच नाहीये. रस्ता, पाणी आणि शेतमालाला बाजारभाव हे प्रश्न घेऊन या ठिकाणची सगळी मंडळी बसलेली आहे. पूर्व भागातले दुसरे काही प्रश्न नाही. दादा पाटील असतील त्यांना सगळा अभ्यास आहे. तर माझी होणाऱ्या आमदारांना जरी मी त्यांच्या प्रचारात सहभागी असेल, विनंती एवढीच असेल की तुम्ही शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे तेवढे मिटवा. आणि आमचे जे काही महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजना अजितदादांनी जाहीर केलेलीच आहे आणि ती कायम स्वरूपी राहणार आहे. सांगायला मलाही आनंद होतो. मी ऍडव्होकेट आहे, पण माझ्याही अकाउंटला लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये दर महिन्याला जमाच होतात. त्याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्हालाही थोडासा आधार भेटतोय. विनंती एवढीच आहे आमदारांना, जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते घेऊन आम्ही नंतर, आम्ही तर आहेच आहे तुमच्यासाठी काय, परंतु आबा पण असतील. येत्या वीस तारखेला तीन नंबरचं बटन दाबून आबांना विजय करा. बाकी शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळी मंडळी कायम आहेत, कायम असणार आहे, आबा पण आहेत. धन्यवाद.
समोर.